नुकताच जितेंद्र आव्हाड यांचा प्रभू श्री रामचंद्रांच्या बाबतीत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतो आहे. महाराष्ट्रभरातून त्यांचा निषेध होत असताना अकोले तालुक्यातील कोतुळ येथील वारकरी संप्रदाय, हिंदुत्ववादी संघटना सर्वांच्या वतीनं या ठिकाणी फेरी काढून जितेंद्र आव्हाड यांच्या फलकावर जोडेमार आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. आपण प्रत्यक्ष पाहूया काय प्रकार आहे तो.
ते हा राम तो मांसाहारी होता, तो मांस खात होता, तो शिकार करीत होता. आता त्या आमदाराला ही माहित नाही, हिंदू सांगतो प्राण्यांची शिकार करणारा होता, हरणाची शिकार आणि त्या रामाने केली, त्याला ही माहिती नाही की हरण कोण होत ते. आणि हरण तो रावणाचा मायावी मारीच मामा होता, तो हरण झाला होता. हरणाला नाही मारलं, मारलं त्याच्या मारीच मामाला मारलं. पण आता याच्या जितेंद्र आव्हाडाला सांगायचं कोणी, राम जर मांसाहारी होता, राम जर मांसाहारी असेल तर असं कोण शक्य आहे का? कोण असा विचार करेल? आणि या रामाच्या नावानं अत्यंत महापातकी असणारा वाल्मिकी ऋषी आणि रामाचं रामायण 10 वर्ष अगोदर लिहून ठेवलं, तो राम वाल्मिकी सारखा पातकी.
थोडा असं सरका बरं तिकडं, म्हणजे गाड्या बंद होतील. सरका तिकडं, बंद करा गाड्या. काय फरक पडतो? 5 मिनिटांनी काय फरक पडतो? लावा इथं, या इथं.